ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फटाके डॉल्बीला फाटा देत 1000 वृक्ष लागवडीला सुरुवात. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. योगेंद्र थोरात यांच्याकडून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त फटाके डॉल्बीला फाटा देत 1000 वृक्ष लागवडीला सुरुवात केली आहे. 9 तारखेपर्यंत 1000 वृक्ष लागवड पूर्ण होणार असून थोरात यांच्याकडून झाडे लावा झाडे जगवाचा संदेश देण्याचा प्रयत्न होत आहे.
कोरोना काळामध्ये आपल्याला माहीतच आहे की ऑक्सिजनची किती किंमत असते, त्यामुळे झाडांची किंमत आपल्याला समजते. आज कडक उन्हाळ्यामध्ये देखील आपल्याला सावलीची किंमत देखील झाडांमुळे कळते, त्यामुळे झाडांची किंमत ही मोठी असते. त्यामध्ये माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे वृक्षप्रेमी पहिल्यापासून आहेत. त्यांनी याआधी देखील वृक्ष लागवड करून ती चांगली जगवली देखील आहेत. तर त्यांनी पुन्हा आपला प्रभाग ग्रीन सिटी व्हावा म्हणून महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने फटाके डॉल्बीला फाटा देत आणि अवाढव्य खर्च टाळत आजपासून 1000 वृक्षारोपण करण्याचा संकल्प केला असून आज कोल्हापूर रोडवर पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते सकाळी वाढदिवसानिमित्त त्यांच्या हस्ते वृक्षारोपणाला सुरुवात केली. आज सुमारे 100 झाडांचे वृक्षारोपण करून 9 जूनपर्यंत 1000 वृक्षारोपण संकल्प चालू राहणार असल्याची माहिती माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी दिली आहे. तर पृथ्वीवर वाढत असलेला उन्हाचा पारा यापासून वाचवण्यासाठी वृक्ष असणं गरजेचं आहे. तसेच समाजातील आणि प्रभागातील नागरिकांनी देखील लावलेल्या झाडांचे संगोपन आणि काळजी घ्यावी असे आवाहन देखील यावेळी योगेंद्र थोरात यांनी केलं आहे.
नेते जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडेसाहेब यांचा आज वाढदिवस. वाढदिवस म्हणलं की फटाकड्यांची आतिषबाजी आणि बरेच असे गोष्टी असतात, या सगळ्यांना आम्ही फाटा देत आज जवळजवळ हे 250 ते 300 रुपयाचं एक झाड आहे आणि अशी जवळपास 1000 झाडं 1 ते 9 तारखेच्या दरम्यान आम्ही लावत आहे. आज त्यांच्या हस्ते याचा शुभारंभ झाला आहे. पहिला रोड आमचा राजपूत मंगल कार्यालय ते कोल्हापूर ब्रिज आहे, या रस्त्याला आज झाडं लावून होणार आहेत. 3 तारखेला कृष्णा घाटाचा रोड असेल, 5 तारखेला निलजी बामणीचा रोड आहे आणि असे बरेच रोड दररोज 100 ते 150 झाडं आज आम्ही 7 ते 8 फुटाची आणलेली आहेत. गेल्या वर्षी लावलेली पण झाडं चांगल्या पद्धतीने जगवलेली आहेत, या वर्षी पण जगवणार आहे. पावसाला उशीर झाला तर आम्ही टँकरनं पाणी देणार आहे आणि नागरिकांनाही आमचं आव्हान आहे की या झाडांना येता जाता आपल्या भागातल्या झाडांकडे तुम्ही थोडं लक्ष दिलं पाहिजे. पाणी नाही, कोण नाही, काही समाजकंटक झाडं तोडायचा प्रयत्न करतात, त्यांच्याकडेही थोडं लक्ष ठेवलं पाहिजे. त्यामुळे माझी सगळ्यांनाच विनंती आहे की आपण हे सगळ्यांनी मिळून केलं तर होणार आहे. आज सांगलीचं तापमान 43 वर चाललं आहे, कुठं तर आपण थोडा प्रयत्न करून ते जसं एक चिमणी चोचीनं आग विझवायचा प्रयत्न करत असते, त्या प्रकारेच आपण सगळ्यांनी प्रयत्न केला तर हे तापमान कमी येणार आहे. तेव्हा असेच उपक्रम आम्ही यापुढे पण घेत राहू.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.